ठीक आहे, चला दोन हजार चोवीस कसा गेला यावर विचार करूया आणि दोन हजार पंचवीस मध्ये समोर असलेल्या संधी आणि आव्हानांचा शोध घेऊया. दोन हजार चोवीस हा अस्थिरता आणि वाढीचा वर्ष होता. ब्लू चिप निफ्टी निर्देशांक सकारात्मक परताव्याच्या आठव्या सलग वर्षाकडे जात आहे. पण हा मार्ग सोपा नव्हता. वर्षाच्या दुसऱ्या अर्ध्यात तीव्र चढउतारांचा अनुभव आला, जागतिक अनिश्चितता आणि देशांतर्गत बातम्यांच्या प्रवाहामुळे. अस्थिरतेच्या काळात संरचनात्मक थीम्सवर टिकून राहणे फायदेशीर ठरले आणि अनेक क्षेत्रे आणि धोरणे स्पष्ट विजेत्या म्हणून उभे राहिले. पुस्तकात मागे पाहताना, संरक्षण स्टॉक्स आणि ग्रामीण उपभोग हे दोन हजार चोवीस साठी आम्ही जोर दिलेले मुख्य थीम होते आणि त्यांनी आव्हानात्मक बाजाराच्या वातावरणात चांगली कामगिरी केली. उपभोक्ता टिकाऊ वस्त्र, संरक्षण धातू, नॉन-बँकिंग, वित्त आणि फार्मा क्षेत्रांनी साठ टक्के सरासरी परतावा नोंदवला. जागतिक स्तरावर स्टार्टअप युनिकॉर्न्स, मोठे आणि मध्यम कॅप, टायनी टायटन्स, मध्यम कॅप आणि मायक्रोकॅप यांसारख्या बास्केट्सने चाळीस टक्के सरासरी परतावा दिला. हे परिणाम शिस्त आणि उभरत्या संधींवर लक्ष केंद्रित करण्याचे महत्त्व अधोरेखित करतात. तथापि, या वर्षाने सुधारण्याच्या क्षेत्रांवरही प्रकाश टाकला. पीएसयूज, रिअल इस्टेट आणि मोबिलिटी, जिथे व्यवस्थापन सुधारले असते दृष्टिकोन मार्गदर्शित होईल. दोन हजार पंचवीस मोजमाप वाढीचा आणि संधींचा वर्ष आहे. हे धडे दोन हजार पंचवीस कडे पाहताना मार्गदर्शन करतील. दोन हजार पंचवीस हे मोजमाप केलेल्या वाढीचे वर्ष आहे. त्यामुळे शिस्त आणि आवाज व सिग्नलमध्ये फरक करणे महत्त्वाचे. आम्ही अपेक्षा करतो की वाढ कमी एकल अंकांपर्यंत मर्यादित राहील, ज्यामध्ये वाढलेली अस्थिरता आणि बातम्यांच्या प्रवाहांवर संवेदनशीलता असेल. यामुळे शिस्त आणि आवाज आणि सिग्नलमध्ये फरक करणे आणखी महत्त्वाचे होईल. बाजारातील आवाजाला दुर्लक्ष करणे आणि डेटा आणि संरचनात्मक ट्रेंड्सवर आधारित धोरणांमध्ये स्थिर राहणे महत्त्वाचे आहे. उपभोक्ता टिकाऊ वस्त्र हे एक प्रमुख क्षेत्र राहते. रिअल इस्टेटच्या प्रेरणामुळे दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षात इलेक्ट्रिकल्स आणि टिकाऊ वस्त्रांची मागणी वाढण्याची अपेक्षा आहे. प्रीमियमायझेशनचा ट्रेंड सर्व श्रेणींमध्ये वाढत आहे आणि स्थानिक उत्पादनाला प्रोत्साहन देणे या क्षेत्राला मदत करत आहे.
विशेषतः एअर कंडिशनर्ससाठीची मागणी कमी होण्याचे कोणतेही संकेत दाखवत नाही, जरी हा क्षेत्र उच्च आधारावर वाढत असला तरी. आर्थिक क्षेत्रातील, विशेषतः भांडवली बाजारातील विकास हा एक आणखी क्षेत्र आहे ज्यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. लहान शहरांमधून आणि टियर दोन आणि टियर तीन म्हणून वर्गीकृत केलेल्या ठिकाणांमधून किरकोळ सहभाग हा दृश्य बदलत आहे. डिजिटल पहिल्या प्लॅटफॉर्मसह डिस्काउंट ब्रोकरांनी बाजारात अडुसष्ट टक्के चा प्रमुख हिस्सा काबीज केला आहे. महिन्याचा प्रणालीबद्ध गुंतवणूक योजना. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस हजार तीनशे कोटी रुपयांचा प्रवाह एक नवा विक्रम गाठला, जो बचतीच्या वित्तीयकरणाच्या वाढत्या शक्तीचे प्रदर्शन करतो. आर्थिक व्यवस्थापन कंपन्या या प्रणालीबद्ध गुंतवणूक योजना संस्कृतीच्या वाढीमुळे यशस्वी होत आहेत, तर डिपॉझिटरीज खात्यांच्या उघडण्याच्या आणि व्यापार क्रियाकलापांच्या वाढत्या वापरामुळे विस्तार अनुभवत आहेत. स्टॉक एक्सचेंजेसही उच्च व्यवहाराच्या प्रमाणांमुळे आणि व्युत्पन्न बाजारांच्या वाढीमुळे लाभ घेत आहेत, ज्यामुळे हा विभाग अर्थव्यवस्थेच्या संरचनात्मक परिवर्तनाचा एक आधारस्तंभ बनला आहे. संरक्षण क्षेत्र एक गेम चेंजर राहतो, कारण भारत जगातील सर्वात मोठा शस्त्र आयात करणारा देश असल्यापासून जागतिक उत्पादन केंद्रात रूपांतरित होत आहे. चौऱ्याऐंशी अब्ज डॉलरच्या संरक्षणावर खर्च करून भारताची संरक्षण उद्योग जलद गतीने वाढत आहे. दोन हजार तेवीस मध्ये आत्मनिर्भरतेवर आणि निर्यातीच्या संभाव्यतेवर लक्ष केंद्रित करणे कधीही अधिक मजबूत आहे. सकारात्मक स्वदेशीकरण यादी सरकारच्या समर्थनासह महत्त्वपूर्ण वाढ चालवित आहेत आणि दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी संधी निर्माण करत आहे. दोन हजार एकवीस मध्ये प्रवेश करताना दोन हजार पंचवीस मध्ये यशाचा मुख्य मंत्र म्हणजे मजबूत संरचनात्मक पाठिंब्याने असलेल्या क्षेत्रांवर शिस्तबद्ध लक्ष केंद्रित करणे. आम्हाला विश्वास आहे की उपभोक्ता टिकाऊ वस्त्र, वित्त, भांडवली बाजार आणि संरक्षण हे व्यापक बाजारपेठेच्या तुलनेत उत्कृष्ट कामगिरी करण्याची महत्त्वाची क्षमता असलेले क्षेत्र आहेत. त्याच वेळी, अपरिहार्य अस्थिरतेचा सामना धैर्य आणि रणनीतिक विचारसरणीने करणे आवश्यक आहे. आम्ही वर्षभर उभरत्या संधींवर लक्ष केंद्रित करत राहू आणि बाजाराच्या विकासानुसार रणनीतिकरित्या पुनर्स्थित होऊ, याची खात्री करणार आहोत की आमचा दृष्टिकोन बदलत्या गतींसोबत सुसंगत राहतो.
दोन हजार चोवीसच्या धड्यांनी एक मजबूत पाया दिला आहे आणि पुढील मार्ग त्या लोकांसाठी आशादायक आहे जे आपल्या मार्गावर टिकून राहतात. दोन हजार पंचवीसकडे स्पष्टता आणि लक्ष केंद्रित करून जाऊया आणि आव्हानांना संधींमध्ये बदलण्याची ठरवलेली इच्छाशक्ती.